मित्रांनो, स्वामींना आपल्या मनातले कसे सांगावे, आपले प्रश्न स्वामींना कसे विचारावे आणि जर तुम्ही या पद्धतीने सांगितले तर स्वामी स्वतः तुमची मदत करतील, तुम्हाला मार्ग दाखवतील, तुमच्या प्रश्नांची उत्तरे देतील. मित्रांनो, आपल्या मनातले स्वामींपर्यंत कसे पोहोचावे, कसे पोहोचेल हा प्रश्न प्रत्येकाच्या मनात येत असतो. सगळ्यांना माहीत आहे की आपण सेवा केली, स्वामींचे नामस्मरण केले तर आपल्या जीवनातल्या अडचणी, दुःख, दरिद्री, गरिबी तर दूर होतेच, परंतु आपल्या भावना सुद्धा स्वामींपर्यंत पोहोचतात. परंतु मित्रांनो, एक असा उपाय आहे, एक असा मार्ग आहे, एक असे काम आहे जे आपण केले तर आपल्या भावना, आपल्या मनातले आपले कोणते प्रश्न आहेत, आपल्या मनात काय सुरू आहे, आपल्याला काय हवं आहे, कोणत्या अडचणी आहेत, हे सगळं आपण स्वामींना स्वतः सांगू शकतो. आणि स्वामींना सांगितलं की ते नक्की पूर्ण होतं, मदत नक्की मिळते, सगळे मार्ग खुले होतात, प्रश्नांची उत्तरे मिळतात. म्हणून तुम्हाला या पद्धतीने स्वामींना सांगायचं आहे. यासाठी तुम्हाला कोणत्याही दिवशी किंवा जमलं तर गुरुवारी, कारण स्वामींचा अत्यंत आवडीचा वार आहे गुरुवार, कोणत्याही दिवशी गेला तरी चालेल, गुरुवारी गेला तरी चालेल, तुम्हाला जायचं आहे स्वामींच्या मठात किंवा स्वामींच्या केंद्रात. आणि स्वामींच्या मठात, स्वामींच्या केंद्रात तुम्हाला जाणं शक्य नसेल तर मग तुमच्या घरात स्वामींची मूर्ती, स्वामींचा फोटो असेल तर त्याच्या समोर तुम्हाला बसायचं आहे. कोणत्याही वेळी बसा, सकाळी, दुपारी, संध्याकाळी, रात्री, कोणत्याही वेळी तुम्हाला बसायचं आहे. त्यानंतर डोळे बंद करायचे, कोणताही विचार मनात आणू नाही द्यायचा, सगळे विचार बाहेर ठेवायचे, मनात फक्त स्वामी दिसायला पाहिजे. डोळे बंद केल्यावर सुद्धा स्वामींची प्रतिमा दिसायला पाहिजे, स्वामींची मूर्ती दिसायला पाहिजे. आणि हे दिसत नसेल तर मग एक काम करायचे, ते म्हणजे स्वामी कसे दिसतात, स्वामींचा फोटो कसा आहे, स्वामींची मूर्ती कशी आहे ते आठवण्याचा, ते बघण्याचा प्रयत्न करावा डोळे बंद करून. आणि मग डोळे बंद करून तुम्हाला स्वामी दिसायला लागले तर मग तुम्ही बोलायचं, तुम्हाला काय हवं आहे, काय सुरू आहे तुमच्या जीवनात, कोणत्या अडचणी आहेत, कोणते प्रश्न आहेत, कोणता मार्ग तुम्हाला हवा आहे, कसली मदत तुम्हाला हवी आहे, काय हवं आहे तुम्हाला स्वामींकडून, कसली मदत हवी आहे, ते सगळं स्वामींना तुम्हाला सांगायचं आहे. परंतु डोळे बंद करून स्वामींना बघण्याचा प्रयत्न करा आणि स्वामी दिसले की सांगा. स्वामींना असं सांगा की स्वामी स्वतः साक्षात तिथे बसून ऐकत आहात. आणि सांगितल्यानंतर स्वामींना नमस्कार करा, मुजरा करा, वंदन करा, प्रार्थना करा आणि तिथून उठा.
केंद्रात असाल, मठात असाल तर घरी या, घरी असेल तर नमस्कार करा. अगदी काही दिवसातच, येणाऱ्या काही दिवसात कोणीतरी मदत करून जाईल तुमची. तुम्हाला आपोआप मार्ग मिळायला लागतील, प्रश्नांची उत्तरे मिळायला लागतील, जे अडचणी, ज्या समस्या, जे संकट तुम्हाला घेरलेले आहेत ते दूर व्हायला लागतील. असा हा चमत्कार होतो. फक्त ती श्रद्धा आणि ते आपुलकी, ते प्रेम, तो विश्वास हवा तरच ते होतं. फक्त करायचं म्हणून करायचं, बोलायचं म्हणून बोलायचं असं नाही. तुम्ही जर मनापासून की खरंच स्वामी ऐकत आहेत आणि मी सांगतो अशा रीतीने तुम्ही बोललात तर नक्की ते पूर्ण होतं आणि तुमची हाक स्वामी नक्की ऐकतात. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.